नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यावर्षी अभियांत्रिकीमध्ये अर्धा लाख जागा अजूनही रिक्त. राज्यातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये यंदाही मोठ्या प्रमाणात जागा रिक्त राहिल्या आहेत. इंजिनिअरिंग कॅपच्या तिसऱ्या फेरीमध्ये 1,12,981 विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले असून अद्याप 51,355 जागा रिक्त आहेत. आता आणखी राज्यातील शासकीय, अनुदानित, विना अनुदानित अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये BE आणि BTech अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षा अंतर्गत केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. आतापर्यंत प्रवेशाच्या 3 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. राज्यातील अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान पदवी अभ्यासक्रमाच्या एकूण 1,61,743 रिक्त जागावरील प्रवेशासाठी ही प्रक्रिया राबविण्यात आली. आतापर्यंत एकूण 1,20,516 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, तर 41,227 जागा तिसऱ्या फेरीनंतरही रिक्त असल्याचे निदर्शनात येत आहे. अजूनही संगणक अभियांत्रिकी, संगणकशास्त्र, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा सायन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग अशा शाखामध्ये अभियांत्रिकी शिक्षण, इंजिनिअरिंग शिक्षण घेणाऱ्याकडे विद्यार्थ्यांचा सर्वाधिक कल असल्याचे दिसून येते. अभियांत्रिकीच्या प्रथम वर्ष प्रवेश प्रक्रियेत 3 फेऱ्या पूर्ण झालेल्या असून आतापर्यंत तब्बल 1,20,516 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. संगणक अभियांत्रिकी, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, संगणकशास्त्र, कॉम्प्युटर सायन्स, AI आणि डेटा सायन्स अशा शाखामध्ये प्रवेश घेण्याकडे विद्यार्थ्यांचा सर्वाधिक ओढा असल्याचे दिसून येत आहे. नामांकित महाविद्यालयामधील सिव्हिल, मेकॅनिकल शाखामध्येही अभियांत्रिकी अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यास विद्यार्थी उत्सुक आहेत. विशेष करून कोरोनानंतर सेवा, विकास, उत्पादन क्षेत्रात खूप संधी उपलब्ध होत असल्याच्या कारणाने या शाखांकडे विद्यार्थ्यांचा कल सर्वाधिक असल्याचे कम्प्युटर इंजिनिअरिंगच्या यंदा 46,290 जागा उपलब्ध असून तिसऱ्या फेरीअखेर त्यामध्ये 33,355 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.